शिवसैनिक मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज अतिशय महत्त्वाच्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत, तेव्हा मित्रांनो व्हिडिओ नक्की आपण शेवटपर्यंत बघा आणि आपणास नक्कीच एक विनंती आहे, महाराष्ट्राच्या राजकीय सध्याच्या परिस्थितीवरती महत्त्वाचं भाष्य सध्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रसार माध्यमावरती होत असतानाच शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून मित्रांनो अतिशय मोठ्या घडामोडी आपल्यासमोर येत आहेत. गेल्या सहा महिन्यापासून देशाचं चित्र बदलतंय, महाराष्ट्राचं चित्र देखील बदलतंय. उद्धव ठाकरे आपल्या जागेवरती आहेत, मात्र इतरत्र सगळे पक्ष, सगळे आमदार पुन्हा पुन्हा ठाकरेंच्या जवळ येण्यासाठी अतिशय तडफडत आहेत. ठाकरेंनी जे केलं त्या प्रकारे ठाकरेंचा जो संयम होता त्या दृष्टीनं भाजपाने आपले पाय टेकले आहेत. एकनाथ शिंदेंच्या आमदारांनी देखील इथे आपलं नतमस्तक झाले आहेत. शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र उद्धव ठाकरे यांनी आज सगळ्यांनाच जिरवलं आणि सगळ्यांनाच संपवलं. राजकीयदृष्ट्या उद्धव ठाकरे सगळ्यांचे बॉस ठरल्याचं आता पुढे पुढे जाणवत आहे. नेमकं काय घडलंय पडद्याच्या पाठीमागे, नेमक्या हालचाली काय आहेत, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा कसा होतो विजय सुप्रीम कोर्टामध्ये असेल आणि कोणाकोणाला आपल्या सगळ्या झालेल्या कृत्याचा होणार अतिशय मोठा पश्चाताप, या सगळ्या घडामोडींसह मित्रांनो आजचा व्हिडिओ थोडा लांब जरी झाला तरी आपण तो संपूर्ण पाहावा. देशामध्ये काय घडतंय, महाराष्ट्रामध्ये काय घडतंय, उद्धव ठाकरेंच्या दृष्टिकोनातून ही लढाई कितपत महत्त्वाची आहे आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या बाबतीत नेमकं भाजपात काय चाललंय. मित्रांनो, सध्याचं राजकारण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी अतिशय घातक स्वरूपाचं बनलंय. भारतीय जनता पार्टीची आता त्यांची गरज संपलेली आहे. त्यांना सरळ सरळ एकनाथ शिंदेंना भाजपच्या केंद्रीय नेत्यांनी सांगितलं की तुम्ही चालते व्हा, तुमच्या मंत्र्यांचे सगळे घोटाळे आता बाहेर पडत आहेत, त्यांनी आता चालतं व्हावं, आमच्या समवेत राहायचं असेल तर तुम्हाला, तुमच्या पक्षाला, तुमच्या आमदारांना, तुमच्या मंत्र्यांना आम्ही सांगेल त्या प्रकारे तुम्हाला राहावं लागेल. एकंदरीत केंद्राच्या नेत्यांचा थेट आदेशच आलाय, तुम्ही आमच्यामध्ये विलीन व्हा अन्यथा सत्तेच्या बाहेर निघा. अशा प्रकारची सध्याची स्थिती महायुतीमध्ये सुरू झाली आहे.
एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला फोडायचं याचं गृहीतकच हे होतं की जेणेकरून उद्धव ठाकरेंची ताकद कमी करायची आणि दुसरी ताकद न वाढता भाजपची ताकद वाढवायची. परंतु उलट्या दिशेने पाणी प्रवाहाच्या दिशेने जात असताना आता मात्र भाजपला कळून चुकलं, एकनाथ शिंदेंना देखील मोठं होऊ द्यायचं नाही. उद्धव ठाकरेंना आपण खाली खेचायला बघतो, तिकडे एकनाथ शिंदे वरती येतात आणि आता दोन्ही ठाकरे बंधूंची युती असताना आता मात्र शिंदे बहुतेक बहु खूप मोठ्या तावडीत सापडले आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत युती करून देखील भाजपला कोणत्याही प्रकारचा फायदा नाही, कारण की त्यांचं आता मतदानच उरलं नाही. त्यामुळे भाजपने त्यांना ऐन तेन कारणास्तव कारणाने त्यांना सत्तेच्या बाहेर हाकलण्याच्या खूप मोठ्या तक्रारी सुरू केल्या आहेत. नवनवे त्या प्रकारे प्लॅनिंगच केलंय, मात्र सत्तेला लागलेले मुंगळे आता बाहेर जायनात. आता त्यांना कसं बाहेर काढायचं, भाजपने मोठं प्लॅनिंग केलंय. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये घडामोडी अतिशय वेगवान घडताना आपण पाहतोय. केंद्रात देखील उद्धव ठाकरेंची गरज भाजपला वेगवेगळ्या कारणासाठी घडते. आगामी काळामध्ये राष्ट्रपती निवडणूक येईल, त्यानंतर आगामी काळामध्ये केंद्रातील बहुतांश भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच सहकाऱ्यांनी भाजपवरती नाराजी स्पष्टपणे जाणवली दाखवली आहे. इकडे नितीश कुमार देखील प्रचंड संतापले आहेत. अशा सगळ्या बाजूंनी भाजपा घेरली असताना शिंदेंना भाजपा का टार्गेट करते हा महत्वाचा इथे खूप मोठा खूप मोठी बाब आहे. त्याच्या अगोदर आपण थोडं पाठीमागे जाऊया की महाराष्ट्रामध्ये जेव्हा सत्ता स्थापन करण्याच्या ऐवजी आता विधानसभेच्या वेळेस एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पाहव व्हायचं होतं. भाजपचे एकशे चौतीस आमदार, शिंदेचे कुठे साठ आमदार, भाजपच्या डबलच्या वरती आमदार एक एक शिंदेच्या डबलच्या वरती आमदार भाजपचे आणि यांना मुख्यमंत्री द्या. तेव्हापासूनच भाजपच्या नेत्यांची तळपायाची आग मस्तकामध्ये गेली होती. मुख्यमंत्री पदाची हाव अजूनही गेली नाही. भाजपच्या जीवावरती मुख्यमंत्री झालेले आता अजून मुख्यमंत्री व्हायचं म्हणतायत. तेव्हापासूनच भाजपला कळून चुकलं, शिंदेंना जवळ करणं हे आपल्यासाठी पुढील भागासाठी धोकादायक आहे. त्यांनी त्या प्रकारे प्लॅनिंग करण्यास सुरुवात केली. शिंदेच्या शिवसेनेतला असा मोठा एखादा नेता कोण असेल जो आपल्या इशाऱ्यावरती सगळं करेल आणि आपण सांगेल तेव्हा तो आमदारांना घेऊन देखील फुटेल, अशा प्रकारची काही सहा महिन्यापासून भाजपा राजकीय वातावरण महाराष्ट्राचं बदलण्याचा प्रयत्न करते आणि भाजपा शिंदे सेनेच्या बहुतांश आमदारांना गळा लावून स्वतःच्या बळावरती महाराष्ट्र चालवण्याचा प्रयत्न करते. आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा कोणता तो मंत्री आहे जो भाजपच्या गळाला लागल्यात जमाय? आगामी काळामध्ये तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला तर नवल वाटायला नको. आपणास माहित आहे, त्याचं नाव देखील आपण कमेंट करू शकता. परंतु इथे मात्र सध्या एवढंच की महाराष्ट्रामध्ये भाजपने जे राजकारण करायचं ठरवलं त्या प्रकारे शिंदे सेना संपवण्यासाठी भाजप आता कामाला लागलेली आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना, आमदारांना टार्गेट करायचं, विरोधकांना त्यांच्याकडचे पुरावे द्यायचे आणि एक ना या ना त्या कारणाने शिंदे गट पूर्णपणे बदनाम करायचा, पुन्हा सत्तेवरती कधीच येऊ नये यासाठी. शिवसेना उद्धव ठाकरेंचा इतिहास सगळ्यांना माहित होता की ज्या ज्या वेळेस उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटते त्या त्या सगळ्या वेळेला ज्या ज्या नेत्यांनी बंड केले, अवघ्या दोन ते तीन वर्षानंतर पंचवार्षिक योजनेच्या अगोदरच त्या संपूर्ण पक्षाचं पूर्णपणे उद्ध्वस्तीकरण होत आहे. तो पक्ष राजकारणाच्या बाहेर जातोय. इथे तर एकनाथ शिंदेंनी शिवसेना प्रमुखांची शिवसेना आपल्या ताब्यात घेतली, पक्षाचं चिन्हही आपल्या ताब्यात घेतलं, म्हणजेच शिवसेनेला शिवसैनिकांना ललकारण्याचं काम केलं होतं. आता मात्र शिवसेनेचा हा इतिहास पाहता आगामी काळामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची खूप मोठ्या प्रमाणामध्ये हानी होणार. ठाकरेंच्या दृष्टीने, भाजपच्या दृष्टीने ज्या प्रकारचं राजकारण त्यांना करायचं होतं त्या दृष्टीनं त्यांनी आता पावलं उचललेली आहेत. भाजपने शिंदेना एवढी मदत केली पण ते विसरले, शिवसेना पक्ष फोडणं ऐऱ्या गैऱ्याचं काम नव्हतं. या देशामध्ये शिवसेना प्रमुखांना, शिवसेना प्रमुख बाळासाहेबांना ज्या भाजपचे सगळे नेते घाबरायचे, मुंबईमध्ये येऊन मातोश्रीची वेळ मागायला ते घाबरायचे, मग आता सध्या असणाऱ्या केंद्रातील दोन मोठ्यांनी ठाकरेंची शिवसेना फोडण्याचं धाडस कसं केलं, हा मोठा विषय आहे. ज्या शिवसेना प्रमुखांनी भाजपच्या सध्याच्या दोन मोठ्या नेत्यांना वाचवलं, त्यांच्यावरती आलेलं संकट टाळलं, मग त्याच दोन नेत्यांनी फक्त एकनाथ शिंदेसाठी शिवसेनेचे दोन तुकडे केलेचे केले, परंतु शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह, शिवसेनेचं पक्षाचं नाव देखील शिंदेच्या ताब्यात देणं हे भाजपने केलेलं सर्वात मोठं पाप होतं. आता कुठे भाजपला समजू लागले. शिवसेना प्रमुखांचे भा-, भाजपवरती नव्हे, भाजपच्या सगळ्याच नेत्यांवरती उपकार आहेत.
शिवसेना प्रमुख होते म्हणून तर सध्याचे नेते आहेत, अशा प्रकारची टीका उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून वारंवार केली जात होती. त्याचं हे उत्तर होतं, बाळासाहेबांनीच त्या नेत्यांना वाचवलं होतं. मग आता झालेली चूक सुधारायची कशी, या दृष्टीनं उद्धव ठाकरेंशी जवळीकता साधण्यासाठी भाजपच्या नेत्यांनी प्लॅनिंग सुरू केलं. मग उद्धव ठाकरेंना जवळ करायचं, केंद्रामध्ये जवळ करायचं, राज्यामध्ये जवळ करायचं. ठाकरेंना जवळ करायचं असेल तर ठाकरेंना पुन्हा त्यांचा पक्ष शिवसेना प्रमुखांनी पन्नास वर्षे सांभाळलेली शिवसेना जशीच्या तशी मातोश्रीवरती परत करणं, त्यांचा धनुष्यबाण त्यांना परत करणं, यासाठी आपल्याकडून काय प्रयत्न होतील का? भाजपा देखील कामाला लागल्याचं प्रथम दर्शनी जाणवतंय. आणि याच ठिकाणी शिंदेंची शिवसेना मात्र पुरती फसल्याचं चित्र महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती सध्या पाहायला मिळतंय. गेल्या दोन दिवसापूर्वी एकनाथ शिंदेंनी भाजपचे बहुतांश नगरसेवक, ठाण्यातील नगरसेवक फोडले. इथे भाजपच्या नेत्यांना खूप मोठा त्रास झाला. इकडे गणेश नाईक उठले. गणेश नाईकांनी म्हटलं, ठाण्यातील रावणाचा अहंकार मला काढ बाजूला सारायचा आहे. अहंकार, रावणाचा अहंकार बाजूला सारून तिथे आपल्या भाजपचं वर्चस्व सिद्ध करायचे. म्हणजेच एकनाथ शिंदेचा जो बालेकिल्ला ठाणे आहे त्या भागातून शिंदेंना बाजूला करायचंय आणि भाजपचं वर्चस्व सिद्ध करायचंय. हा गणेश नाईकांनी केलेला थेट थेट हल्ला एकनाथ शिंदेवरती होता. त्याला भाजपच्या बड्या नेत्यांचा अभय नसेल का? आणि कशावरून? शंभर टक्के भाजपच्या बड्या नेत्यांनी गणेश नाईकांना तेवढी ताकद पुरवली. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला, एकनाथ शिंदेच्या नेत्यांना जेवढ्या प्रकारे खाली खेचता येईल तेवढ्या प्रकारे तुम्ही खेचायचं, आम्हीही आम्हीही तुमच्या सोबत आहोत. हे भाजपचं सर्वात मोठं गृहीतक घेऊन भाजप आपल्या मंत्र्यांना कामाला लावते. तशाच प्रकारची गत सध्या सुप्रीम कोर्टामध्ये सुरू झाली आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या बाबतीतला निकाल अतिशय अंतिम टप्प्यावरती, महत्वाच्या टप्प्यावरती येऊन पोहोचलाय. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्याच्यावरती मोठी सुनवाई होईल आणि हा निकाल देशाचं सगळं राजकारण बदलून टाकणार असेल हे आता समजतंय. शिंदेच्या शिवसेनेचे देखील धाबे दणाणले आहेत. एकनाथ शिंदेना देखील झोप लागेनाशी झाली आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल आपल्या विरोधात गेला तर कोणाकोणाला कसं रोखायचं याची पळापळ शिंदे गटामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात सुरू होईल आणि तशा प्रकारचं उद्धव ठाकरेंनी आपलं प्लॅनिंग अतिशय यशस्वीरित्या केल्याचं सध्या तरी समजत आहे.
त्यामुळे भाजप साथीला असणारा सुप्रीम कोर्टामध्ये सत्याची खऱ्याची बाजू असताना यामध्ये राहुल नार्वेकर सुप निवडणूक आयोगाचे आयुक्त यांनी सगळ्यांनी मिळून शिंदे सेनेला अभय देण्याचा जो प्रयत्न केला होता त्यांच्याच विरोधात उद्धव ठाकरेंची शिवसेना आता लढते नडते आणि आता हा विजय ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा आहे. या टप्प्यावरती उद्धव ठाकरे येऊन पोहोचले आहेत, ज्या टप्प्यावरती आता ठाकरेंच्या बाजूने सगळी सूत्र आता फिरणार आहेत. शिवसेनेचा पक्ष असेल, शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह असेल, ठाकरेंना शंभर टक्के मिळण्याच्या हालचाली सुरू झाल्याने एकनाथ शिंदेच्या दिल्लीच्या वाऱ्या आता सुरू झाल्यात. त्या वाऱ्या सुरू असताना देशाच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेच्या हातून पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर मात्र महाराष्ट्रामध्ये आमदारांची पळापळ सुरू होईल आणि तो काळ आता लवकरच येतोय. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा विजय सुप्रीम कोर्टामध्ये होणार हे आता जवळजवळ निश्चित आहे. त्यावेळी राहुल नार्वेकर देखील दोषी ठरतील आणि उद्धव ठाकरेंना त्यांचा पक्ष, त्यांचं चिन्ह देखील हातामध्ये जाईल. यानंतर मात्र शिंदेगटाची अवस्था बघण्यासारखी होईल. अशा प्रकारचं सध्या महाराष्ट्राचं राजकारण भारतीय जनता पार्टीने थ्री सिक्स्टी डिग्री सेल्सिअसमध्ये फिरवल्याने इतिहासामध्ये आगामी काळामध्ये जे घडलंय त्याची पूर्णपणे पलटवार ठाकरेंच्या शिवसेनेकडून होणार आणि त्यामध्ये मात्र उद्धव ठाकरेंचा दमदार आणि शानदार विजय आपणा सर्वांना पाहायला मिळेल. मित्रांनो, ही राजकीय खेळी उद्धव ठाकरेंनी बरोबर हेरली असून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आगामी काळात कोण राहील की नाही हा मोठा प्रश्न त्यांना देखील पडेल. म्हणून हे झालेलं बंड आपण चुकलो अशा प्रकारचं बंड ज्या शिवसेनांनी, ज्या शिवसेना प्रमुखांनी, ज्या उद्धव ठाकरेंनी आपल्याला सर्वस्व दिलं त्यांच्यासोबत आपण करून फसलोय का, ही मोठी चूक एकनाथ शिंदेंना आगामी काळामध्ये खूप महागात पडेल, त्यांना समजून येईल. अशा प्रकारची स्थिती मुंबईत महाराष्ट्रात होईल. त्यामुळे बंडाला चुकीचं निशाण पसरवल्यामुळे, ठराव म्हटल्यामुळे एकनाथ शिंदेंची शिवसेना संपूर्णपणे ठाकरेंच्या ताब्यात लवकरच येईल. याबद्दल आपल्या मनामध्ये असणाऱ्या प्रमुख माहितीस्तव आपल्या कमेंट व्यक्त करा. उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा ठाकरेंच्या हातात देण्यात खूप मोठं सुप्रीम कोर्ट कार्य करेल, याबाबत आपल्याला काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. देशाच्या राजकारणात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे भाजपला, एकनाथ शिंदेंना ठरले भारी. आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत द्या. धन्यवाद.